हॅलो,
खूप गरम नको.
हां हां हां.
हां नमस्कार,
नमस्कार, बोला.
बरं बरं. आला तर या ऑफिस.
खाडीलकर बोलतो आहे.
हां.
मागच्या वेळेस तुम्ही मला पाठवलं होतं औषध, तर तसा बराच फरक आहे त्याच्यामध्ये.
बरं बरं. अच्छा,
2 महिन्याचा. आता मी परत मागवतो आहे,
ठीक आहे, पाठवतो की, काय प्रॉब्लेम नाही.
तर मी तुम्हाला त्याच्यात पाठवून देतो काय ते माझं पेमेंट केलं तसं आणि पाठवून द्या.
हां, पाठवा पाठवा. आणि शुगरचं काय कमी आलेलं आहे?
आणि हां,
शुगर कसा रिझल्ट कसा आलेला आहे आपल्याला?
रिझल्ट एकदम मस्त आहे. मी काल सकाळी पाहिलं तर फास्टिंगमध्ये 99 होतं आणि जेव्हा किती 134 वगैरे राहायची.
134.
आणि आफ्टर लंच म्हणजे आफ्टर हे जेवल्यानंतर, तर जेवल्यानंतर तर मी सकाळी 10ला एकदा जेवतो आणि दुपारी 2 वाजता एकदा जेवतो.
हां, बरं बरं बरं
तर त्याच्यानंतर आलेलं हे मला 197 आलं.
बरं, 197 आलं आहे काय?
आणि हां, आणि एकदा मी 10 वाजताच्या नंतर जेवल्यानंतर असं काढलं होतं ना, आता आज पण मी तसं आज काढतो आहे, सकाळी जेवला 9:45ला, 11:15ला पाहतो एकदा.
बरं.
तर तसं काढलं तर मला 160 आलं होतं.
अच्छा अच्छा. बरं बरं बरं.
पण दोनदा जेवण काढल्यानंतर असं काही होतं का असं?
शुगर वाढते ना, जितके वेळ जेवाल तेवढी शुगर वाढते हो.
हां, तर आता मी एक काम करतो, थोड्या वेळात मी आता मी तिथेच आणलं आहे, ऑफिसमध्येच आणलं आहे आणि 10ला जेव 9:45ला जेवून आलो आहे.
असं. हां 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 हां.
11:15ला एकदा इथे चेक करतो आणि मग
करा करा करा. आधी किती होती आता आपला Antox D T घेण्या अगोदर?
आधी माझी हां, आधी बघा जेवल्याच्या आधी फास्टिंगमध्ये माझे राहायचे 134 135 आणि जेवल्याच्या नंतर राहायची ती 240 वगैरे राहायची.
बरं, म्हणजे 250पर्यंत असायची.
230, हो 230 240 राहायची.
बस. मग आता फिलिंगमध्ये
तर ती आता फिलिंग एकदम मस्त फ्रेश होत आहे, काही नाही,
शारीरिक त्रास वगैरे काय होत होता आपल्याला औषध घेण्या अगोदर आमचं?
कुठलाच नाही. मला गॅसेस खूप होते, आता ते गॅसेस पण गेले आणि व्यवस्थित सकाळी लॅट्रिनला पण व्यवस्थित साफ होते.
बरं, चांगला आहे म्हणजे.
नाही तर दिवसभरात मला ना दिवसभरात 3-4दा तरी जावं लागायचं.
होय काय?
आता फार फार तर एखाद्या वेळेस कधी लागली तर लागते, नाही तर अदरवाईज दिवसात लागत.
अरे वा वा वा, खूप छान.
म्हणजे सकाळी दोनदा मला जावं लागतं उठल्याबरोबर एकदा आणि आंघोळीच्या आधी एकदा.
बरं. हां हां हां.
क्लीन आहे, पण त्याचा पोटाचा मला त्रास कमी झाला आणि घेर कमी झाला पोटाचा जे हां बिलकुल <laughs> बिलकुल बिलकुल.
बरोबर. अच्छा, समाधानी आहात ना औषधाबद्दल? <laughs> आता जर तुमच्या मित्रपरिवार नातेवाईकांच्या मध्ये जर कोणाला जर असा त्रास असेल तर सांगा त्यांना पण, ठीक आहे?
हा, मी सांगत राहतो मी सगळ्यांना. बिलकुल बिलकुल, ओके, बाय.
ओके सर, धन्यवाद.
मी पाठवतो तुम्हाला
हो हो हो, पाठवा पाठवा.
पेमेंट केलेलं ते स्क्रीनशॉट पण पाठवतो आणि माझा ॲड्रेस पण पाठवतो.
हां, पाठवा पाठवा. ओके सर, धन्यवाद.
Okay okay.